Hello everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. आज तुमच्यासोबत अशी छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे आलू वड्यांची. ॲक्च्युली हा व्हिडिओ भरपूर जुना आहे, म्हणजे 4-5 महिन्या अगोदरचा हा व्हिडिओ आहे आणि तो मला आता सापडला गॅलरीमध्ये आणि तोच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आम्ही बनवलेला होता आलू वडा, म्हणजे भरपूर दिवस झाले. त्यानंतर मग 1 किलो साधारण बटाटे होते. त्यानंतर त्यांना छान असं कुकरला लावलेले होते. कुकरला झाल्यानंतर म्हणजे जोपर्यंत होत नाही, म्हणजे त्यांना व्यवस्थित थिकनेस येत नाही तोपर्यंत त्यांना होऊ द्यायचं. आणि त्यानंतर मी इकडे साल वगैरे काढत होती. त्याआधी मी त्यांना छान असं पाण्याने वॉश करून घेतलेले होते, जेणेकरून साल काढताना त्रास नको व्हायला. पण ॲक्च्युली असं झालं माझ्याकडून ते जे बटाटे आहेत थोडे कच्चे राहिलेले होते आणि मला असं वाटलं की ते झाले, मात्र माझं इकडे काम वाढलेलं होतं, तेच मी इकडे करत होती. परत मला किसणीने ते व्यवस्थित असे किसून घेतले मी. जे जे म्हणजे छोटे छोटे अशा गुठड्या राहिल्या होत्या त्याच्यामध्ये, तेच मी इकडे माझं मोडायचं काम चालू होतं. ॲक्च्युली एका दिवसात 2 रेसिपी झालेल्या होत्या, आलूवड्याच्या आणि मेदूवड्याच्या. मेदूवड्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेलच, त्याआधी मी तुमच्यासोबत आलूवड्याची जी रेसिपी आहे ती शेअर करते. आणि माझं इकडे बटाटे जे व्यवस्थित जे गुठड्या निघालेले नव्हतं तेच माझं इकडे काम करायचं चालू होतं. एवढा पस्तावा झाला म्हणजे मला की अजून 2-3 शिट्ट्या जरी होऊ दिल्या असत्या तरी ते व्यवस्थित झाले असते, मात्र ते काही झालं नाही. तर माझं इकडे काम वाढलेलं होतं. फक्त अशी वरवरचीच तयारी करून देणार होती, बाकी सगळं आई करणार होते. त्यासाठी इकडे यांचं भाजीला फोडणी द्यायचं काम चालू होतं. त्यासाठी तेल वगैरे तापलेलं होतं, त्यात थोडंसं मोहरी टाकली, मोहरी छान तडतडू दिली आणि मग कांदा टाकला. कांदा तर 2-4 मिनटं छान असा फ्राय होऊ द्यायचा. आणि बटाट्याची भाजी म्हटली तर कांदा त्यात आलाच. आता कोणी कोणी कांदा टाकतं, कोणी कोणी टाकत नाही, पण आम्ही टाकत असतो. तर 2-5 मिनटं कांदा जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत असं छान होऊ द्यायचं. आईंचं इकडे कांदे परतवायचं काम चालू होतं. तर सगळं जे आहे ते आई करणार होते. त्यांचं इकडे मेदूवड्याचं पीठ पण रेडी होतं, पण ती रेसिपी तुमच्यासोबत नेक्स्ट टाईम शेअर करेल. आणि इकडे तुम्ही बघू शकतात आई थोडंसं मीठ टाकणार होते, कारण त्याने ना लवकर होतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी त्यांनी थोडंसं असं मीठ टाकलं आणि लगेच त्यांचं इकडे कांदा हलवायचं काम चालू होतं. थोडा लगेच त्यात त्यांनी कढीपत्ता ॲड केला आणि कढीपत्ता टाकला, म्हणजे कढीपत्ता मस्ट असतो कोणती पण भाजीमध्ये आणि आम्ही टाकत असतो. त्यानंतर थोडासा ठेचा केलेला होता तो पण त्यांनी त्यात ॲड केला, म्हणजे ॲडिशनल म्हणजे चटणी वगैरे त्यांनी काही केली नाही, थोडासा जो ठेचा होता तोच त्यांनी टाकलेला तिखटपणा येण्यासाठी. जर तुमच्याकडे ठेचा नसेल तर तुम्ही मिरच्या अशा व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करूनसुद्धा टाकून घेऊ शकतात, म्हणजे जसं की आलं, लसूण आणि मिरच्या अशा बारीक करून घ्यायच्या, प्लस त्यातमध्ये कोथिंबीर पण ॲड करायची आणि अशा पद्धतीने आपण त्यात टाकू शकतो. तर इकडे आईंचं सगळं ते जे टाकलेलं होतं कांदा वगैरे तो व्यवस्थित फ्राय झालेला होता. त्यानंतर कढीपत्ता वगैरे टाकला आणि इकडे त्यांचं परतवायचं काम जे आहे ते चालू होतं. दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित जी आहे ती थिकनेस वगैरे त्याला आलेला होता, म्हणजे जो काही कांदा वगैरे झालेला होता तो पण व्यवस्थित झालेला होता. आता त्यांचं इकडे हळद टाकायचं काम चालू आहे. हळद तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करून घेऊ शकतात. आता आमच्या इथे जे आहे ते आम्ही हळकुंड असतं ते दळून आणतो, त्यामुळे त्याला थोडासा कलर कमी येतो, त्यासाठी आम्ही थोडी जास्त टाकत असतो. आता त्यांचं दोघंही काम एका एका वेळी प्रिपरेशन चालू होतं. तिकडे मेदूवड्यांचं पण चालू होतं आणि इकडे लगेच त्यांचं हे पण चालू होतं भाजी करायचं काम. तर जे काही बटाटे मी स्मॅश करून ठेवलेले होते म्हणजे हातानेच, तेच इकडे बटाट्याच्या भाजी म्हणजे बटाटे त्यांनी व्यवस्थित इकडे टाकले आणि इकडेच त्यांचं जे आहे ते प्रिपरेशन करायचं काम चालू होतं भाजीचंच. आता सो इथं भाजी वगैरे रेडी झालेली होती, फक्त त्याला थोडीफार परतवायचंच काम होतं, तेच इकडे आई करत होत्या. व्हिडिओ पण एवढा खास मला शूट वगैरे करता आले नव्हतं. ॲक्च्युली तेव्हा माझ्याकडे एवढा खास ट्रायपॉड पण नव्हता, जसं कसं करून मी तो शूट केला होता, बट आता समजून घ्या. इकडे आपली भाजी वगैरे रेडी झालेली होती आणि मला हा व्हिडिओ भरपूर दिवसापासून शेअर करायचा होता, एडिट करणं होत नव्हतं, म्हणजे मागे मागे पडत जात होता आणि जे काही नवीन नवीन व्हिडिओ होते ते तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करत होती, पण आता मनावर घेऊन तो व्हिडिओ मी एडिट करायला घेतला होता आणि तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर मग चवीनुसार मीठ वगैरे टाकलं. अगोदर तर आपण टाकलं होतं, त्यासाठी थोडंसं जे मीठ आहे ते इकडे आईंनी ॲड केलेलं होतं. इकडे भाजी पण रेडी झालेली आहे. त्यानंतर जी आलू वड्यांसोबत कढी लागते ती पण रेडी झालेली आहे. आलू वडे म्हटले की कढी आलीच, म्हणून इकडे आम्ही कढी पण केलेली होती. लगेच वडे त्यात टाकायचे होते, त्यासाठी मग इकडे पण प्रिपरेशन चालू होतं. बेसन घेतलं, आपल्याला वाटेल तेवढं आपण बेसन घेऊ शकतो, म्हणजे क्वांटिटी किती त्यावर अवलंबून असतं. त्यानंतर मग थोडासा सोडा टाकला आणि मग जे काही आपण जिऱ्याची पूड करून ठेवत असो, जिरे आणि ओवाची, ती त्यात व्यवस्थित टाकली, म्हणजे बारीक केलेली असते ती टाकली आणि लगेचच त्यांनी मिक्स करायला घेतलं आणि लागत लागत जे आहे ते पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने इकडे पीठ पण त्यांचं रेडी वगैरे करायचं काम चालू होतं आणि जी छोटी मोठी मदत लागत होती ती मात्र मी त्यांना करत होती आणि व्हिडिओ शूट मात्र मलाच करायचा होता. आणि जे बेसनमध्ये आपल्या गुठळ्या असतात ते व्यवस्थित म्हणजे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून म्हणजे जेव्हा आपण वडे गिडे तळतो तेव्हा ते नको फुटायला, कारण ॲक्च्युली असं मी भरपूर जणांचं ऐकते की वडे जे आहेत ते व्यवस्थित होत नाही. तुम्ही बघू शकता तिकडे व्यवस्थित त्यांनी फेटून घेतलेलं आहे, हातानेच फेटतात, असं काही वेगळं काही नाही, फक्त हातानेच फेटतात. तुम्ही बघू शकतात एकजीव असं त्यांनी केलेलं आहे. आणि इकडे आलू वडे जे आहेत ते रेडी वगैरे झालेले होते. तुम्ही बघू शकता जी आपण भाजी केलेली होती सेम त्याचीच प्रोसेस करायची, अशी गोल गोल करून घ्यायची आणि पिठामध्ये टाकून आपल्याला फक्त तेलात सोडायचे. तुम्ही बघू शकतात खूप भारी असे आलूवडे झाले होते आमचे. आता नेक्स्ट टाईम कधीतरी डिटेलमध्ये व्यवस्थित तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर करेल. तुम्ही बघू शकतात खूप भारी असे आलूवडे आईंनी केले होते. ही जे काही रेसिपी असते ती आईच करत असतात, म्हणजे आलूवडे, मेदूवडे सगळं आईच करत असतात. तुम्ही बघू शकतात इकडे आमचे छान असे आलूवडे जे आहेत ते रेडी झालेले होते. तुम्ही बघू शकतात. खूप तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इकडे माझं सर्व आवरून वगैरे झालेलं होतं आणि असा होता माझा दिवस. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.